नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा ही पोस्ट बघा की इंस्टाग्रामवरती पोस्ट खूप व्हायरल होते की शेतीला जोड व्यवसाय आपण दूधधंदा केला, त्याच्यात आपल्याला परवडलं नाही, शेळीपालन केलं तर आपल्याला वर्षाकाठी एक 6 ते 7 लाख रुपये प्रॉफिट होतंय, हे असं सांगितलं जातंय. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही मार्केटिंगची टेक्निक आहे आणि हिथं शेतकरी आपला फसला जातोय किंवा फसवलं जातंय शेतकऱ्याला. चांगला चाललेला दूध व्यवसाय बंद करा आणि तुम्ही शेळीपालनाकडे वळा किंवा कुक्कुटपालनाकडे, गावरान गावरान कुक्कुटपालन करा. अशा प्रकारची मार्केटिंग केलं जातं. आता गावरान कुक्कुटपालनामध्ये काय आहे की आपल्याला माहिती आहे की आपल्या इथं अंड किती रुपयाला विकलं जातं, पण काय सांगितलं जातं की आम्ही अंड 15 रुपयाला, 20 रुपयाला घेणार आणि सिटीमध्ये विकणार, ही गोष्ट सांगितली जाते. म्हणजे फसवेगिरी, मार्केटिंगची टेक्निक आहे मित्रांनो. तर त्याच प्रकारे काय होतं की आता ह्या पोस्टमध्ये काय आहे की दूध व्यवसायात परवडलं नाही म्हणून शेळी पालन केलं आणि शेळी पालनामध्ये 6 ते 7 लाख रुपये कमवतोय. एक गोष्ट लक्षात येते मित्रांनो इथं की पूर्णपणे फसवेगिरी. आणि ही पोस्ट कोण करतात मित्रांनो, लक्षात ठेवा, जी लोक मार्केटमध्ये व्यवसाय करतात ना, म्हणजे विक्रीचा व्यवसाय सेल करतात ना, ते लोक अशा प्रकारे पोस्ट करतात. किंवा ज्यांच्याकडे ऑलरेडी शेळ्या येत्या आणि त्यांना त्यांच्या शेळ्या विकायच्यात किंवा त्यांची बोकडं विकायच्यात ना, अशी लोक पोस्ट करतात की त्यांच्या शेळ्या चांगल्या किमतीत विकल्या गेल्या पाहिजेत. ते लोक काय करतात की पुढचा धंदा कसा खराब आहे किंवा पुढच्या धंद्यामध्ये किती लॉस आहे हे दाखवायचं, म्हणजे आपला धंदा हा प्रॉफिटमध्ये येतो हे सांगितलं जातं मार्केटिंगमध्ये पहिल्यांदा. त्यासाठी आपल्याला काय करतात की दूध व्यवसायामध्ये लॉस भरपूर आहे, परत त्याच प्रकारे त्यांना खाया भरपूर लागतं, गाई हिटवर येत नाही, त्या राहत नाही, त्या दूध व्यवस्थित देत नाही, त्या दुधाला दर नाही किंवा दूध परवडत नाही, कष्ट भरपूर आहे, एक माणूस गुंतून राहतो कंटिन्यू, असं बरेच तुम्ही तिथं गेल्यानंतर त्याच्यामधले लॉस दाखवले जातात किंवा तिथलं अडचणी दाखवल्या जातात दूध व्यवसायामधल्या. आणि तुम्हाला शेळी पालनामधलं प्रॉफिट दाखवलं जातं. काय दाखवलं जातं की वर्षाला 2 वेळा शेळी वेली जाते वर्षातून, 2 टायमिंगला जर 2-2 बोकडं पकडले तर 4 बोकडं वर्षातून येतात. जरी पाटी आली झाल्या तरी लॉसमध्ये जात नाही, कारण पाटी विक्री केल्या जातात. जर बोकडांचा जर विचार केला तर मटणाचं दर हे कमी होत नाहीत, वाढत चालल्यात. म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट प्रॉफिटमध्ये दाखवली जाते. त्याच प्रकारे काय होतंय की शेळ्यांना जास्त खायला लागत नाही, 2-3 प्रकारचं जर आपण खाया केलं, सकाळी टाकलं संध्याकाळी टाकलं तर झालं, खुराक लागत नाही, दूध काढायची झंझट नाही. असं म्हणजे प्रत्येक गोष्ट हे फायद्याची सांगितली जाते शेळी पालनामध्ये. आणि आहे मित्रांनो, पण त्याला आपल्याला अभ्यास करावा लागतो. असं नाही की उठलं की आपण बाजारातून आणल्या शेळ्या आणि आपण शेळी पालन व्यवसाय करायला लागलो, हे शक्य नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्याला थोडासा अभ्यास करावा लागतो. 1-2 शेळ्यापासून सुरुवात करावी लागते आणि नंतर वाढावं लागतात, कारण त्यात लसीकरण आलं, शेळ्यांना लसीकरण खूप महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी सांगितल्या जात नाही. त्या प्रत्येक तुम्हाला 2 ते 3 महिन्याला जसा की सीझन चेंज होतो, पावसाळा झाल्यानंतर हिवाळा, परत उन्हाळा, ह्या सीझनला लसीकरण द्यावंच लागतं, नाहीतर मर्तुकीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं. तुम्हाला लहान पिल्लांचं मर्तुकीचं प्रमाण हे दाखवलं जात नाही, किती प्रमाणात मर्तुक होते, पण तुम्हाला फक्त प्रॉफिट दाखवलं जातं.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणताही धंदा केला ना, त्यात प्रॉफिट आणि लॉस होतच राहतो. फक्त धंदा करणाऱ्यावरती आहे की कशा प्रकारे करायचा. आता दूध व्यवसायात मी करतो, मला प्रॉफिट राहतोय, कारण व्यवस्थितपणे दूध व्यवसाय केला तर प्रॉफिट राहतोच मित्रांनो. असं नाही की दूध व्यवसायातून प्रॉफिट राहत नाही, पण कसं राहतं की लोकांना आता कष्ट करायला नको, कमी कष्टामध्ये किंवा कमी वेळेमध्ये जास्त पैसा कमवायचा आहे लोकांना. आणि याचा फायदा हे लोक घेतात, मार्केटिंगवाले घेतात की लोकांना फसवेगिरी करायची. एक साधारणतः 2 ते 3 महिने फक्त गोट्यावरती व्हिजिट करायची, परत लक्ष द्यायचं नाही. ही आता सर्रास चाललेलं आहे. कुक्कुटपालनामध्ये पण तेच चालू आहे, शेळीपालनामध्ये पण तेच चालू आहे मित्रांनो. त्यासाठी अशा लोकांपासून सावध राहा मित्रांनो, कारण आपण पैसा लावतो, थोडंसं मेहनत घेतो, पण मित्रांनो थोड्याशा मेहनतीवरती हा धंदा होत नाही, आपला पूर्णपणे लॉस होतो, पैसा पण जातो आणि सगळं चांगला धंदा आपला जर दूध व्यवसाय जर चांगला चालू असतो ना, तो सुद्धा आपला बंद पडतो. त्यासाठी आपला एकच धंदा करा. तुम्हाला जर शेळी पालनामध्ये जर आवड असेल तर तो करा, कुक्कुटपालनामध्ये असेल तर ते करा, आणि जर तुमचा दूध व्यवसाय जर चांगला चालू असेल तर दूध व्यवसाय सोडू नका मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.